हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एक छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज बघा पावसाने म्हणजे पाऊस तर कमी झाला आहे, पण ढगफुटी झाली. ढगफुटी झाल्यामुळं सगळं पा नदीचं पाणी इकडं आले. पाणीने पूर्ण घराला येडा घातलेला आहे आणि इथं दाखवते इथपर्यंत पाणी आलं होतं, पण वरती नाही चढलं. तर गाया सध्या तर सुरक्षित आहेत, आम्ही पण सुरक्षित आहेत, पण पुढचं अजून सांगता येत नाही. तर शेळ्या जनावरं सगळे इकडे एका शेडमध्ये आणून बांधलेले आहेत. जाऊबाईच्या पण दोन इकडेच आणून बांधलेले आहेत त्यांनी. तर पाणी तुम्हाला पुढं दिसेनच किती झाले आणि कसं झाले. तर असं म्हणायचं की थोडक्यात वाचलो, थोडक्यात जीवाचा धोका टळला. माणूस म्हणतो पाऊस पाहिजे, पाऊस पाहिजे, पाणी पाहिजे, पण पा निसर्गाच्या मनात आलं तर तो कधी काय करू शकतो सांगता येत नाही. तर बघा घराभोवताली सगळीकडून पाणी, म्हणजे नदीला एवढं पाणी वाढलं ना तर त्याच्या पुराचा लोंढा इथपर्यंत इथून वाहू राहिला आहे आणि पूर्ण अंधारात अंधारच आहे अजून. पाच साडे सव्वा पाच वाजले होते त्यावेळेस घेतलेलं शूट हे. तर बघा इथं पाणी लागलं होतं आणि इथून वर जायला थोडंच राहिलं होतं आमच्या शेडला लागायला बी, पण देवाची कृपा की इथूनच ते बंद झालं आणि मग नंतर कमी कमी होत गेलं पाणी. तर अजून लाईटच आहेत, लाईट बंद नाही केल्या, अंधारात काही दिसत नाही. तर सगळे नुसते बाहेर उभा राहिलेत, किती वाढतंय किती वाढतंय पाणी बघत आहेत. तर माझे सासरे उभा राहिले, त्यांच्या बघा तिथं लागते पाणी. तर अजून जर थोडंसं जरी वाढलं ना तर आमच्या घराला लागू शकतं. म्हणजे ह्या घराला तर घातला येडा, पण इकडून आमचं एक घर आहे ना, तर त्या घराला पण लागू शकतं आणि आमच्या गायात पण जाऊ शकतं. तर ह्या घराच्या पलीकडे एक गोठा आहे, त्या गोठ्यात पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे, ते पण तुम्हाला पुढं ब्लॉगमध्ये दिसेनच. तर इथं बघा विहिरी, कांद्याचे शेड पूर्ण पाण्याने प्लेन झालेले आहेत. इथं काहीसुद्धा दिसत नाही आहे, पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे. पण आता वाज हे हे शूट घेताना दहा साडेदहा वाजले होते, त्यावेळेस थोडंसं पाणी कमी वाटलं होतं म्हणून मी तिथं शूट घेतलं होतं ते. तर घरावरती जाऊन बी दा दाखवलं तुम्हाला, बघा ब्लॉगमध्ये शूट केलं. सगळीकडे इतकं पाणी पाणी झालं नाही बघा गाईच्या गोठ्यात पाणी. तर म्हणजे पूर्ण वावरात हे ना गिन्नी गवताचा चारा होता गायांचा, तर ते काहीसुद्धा दिसत नाही, इतकं प्लेन झालं आहे सगळं. आणि ती झाडं दिसतेत ना, तिथं नदी आहे, तर त्या नदीत पाणी बसाना म्हणून हे पाणी इकडं पांगलेलं आहे, एवढं पाणी आलेलं आहे. आणि नदीच्या कडेला घरं असलेले खरंच धोकेदायकच आहे, कारण हे तर आत्ता कळलं, कारण अजूनपर्यंत असं कधी झालं नव्हतं, पण आता पहिल्यांदा असं झालं आहे की नदीत पाणी बसाना आणि ते वरती घराला लागले. तर वावरात गिन्नी गवत पूर्ण प्लेन झाले म्हणल्यावर कुठं किती पाणी असन याचा विचार करा. खाली त्याचा अंत नाही पाणी किती का असन, कारण वावरं खांदू खांदू गेलेले असणार आहेत.
कुंकडून पाणी कुंकड वाहतंय, त्याचं त्या त्या पाण्यालाच पाण्याचा मेळ नाही असं झालेलं आहे. कुठून पाणी वाहू राहिलेलं आहे आणि ऊस पण पूर्ण फुल झालेलं आहे. इकडं पहा तुम्हाला मी कांद्याचे शेड आणि ते दाखवू राहिले. इकडे विहीर आहे, विहीर तर पूर्ण प्लेन झाली, कुठेही ती पण दिसणार नाही सध्या, पूर्ण त्याच्यावरनं पाणी चाललेलं आहे. आणि कांद्याचे शेड तर पूर्ण पॅक झालेले आहेत दोन्ही बी, इकडचं पण ते तुम्हाला दाखवते, त्याची खाली लांब ते पण आणि हे पण पूर्ण पॅक झालेले आहेत पाण्याने. पुढं जाता येईना, पुढं पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळं पुढं काही मी गेले नाही ब्लॉग घेताना. तर बघा पाणी, एवढा पाण्याचा वेग होता ना, तर म्हणजे एवढे इंडिकेटर लागले होते की हे इकडं याच्यात चालले बरं का, गायांच्या याच्यात पाणी चालले ते. तर एवढे इंडिकेटर लागले होते ना का असं वाटलं होतं अजून जर थोडंसं जरी पाणी वाढलं ना तर आम्हाला तिथून हलावं लागत होतं. पण मग त्याच धोरणात होतो, सगळे बाहेरच थांबलेलो होतो. अजून जर पाणी वाढायचा अंदाज दिसला तर आम्ही तिथून जाणार होतो साईडला रोडला. पण अजूनपर्यंत आमच्या घरात एंट्री नव्हती केली पाण्याने, त्याच्यामुळं आम्ही तिथंच थांबलेलो होतो. तर इकडं बघा गायांचा गोठा पूर्ण पॅक झालेला आहे, पॅक पाण्याने म्हणजे फुल झालेलं आहे. पाण्याला ना कुंकड जावं तेच कळाना आता इथं, एवढं पॅक झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, अशी म्हणजे ढगफुटी झाली, आपण असं कुठं ऐकत होतो, आपल्याकडं अजून नव्हती. ज्यावेळेस आपल्यावर बेततं ना म्हणतात ना, त्याच वेळेस कळतं, तसं झालं इथं. कारण इथून मागं दुसऱ्यांचं ऐकायचो, इथं ढगफुटी झाली, इथं पाणी, तिथं पाणी, लोक लोकांना बाहेर निघता येईना, घरात पाणी, हे फक्त ऐकून होतं. आज अक्षरशः आपल्या इथंच झालं आहे. तर खूप वाईट परिस्थिती झाली. आणि शेतकऱ्यांना कितीही काहीही झालं तरी पण जनावरांची दूध काढणं पण गरजेचं आहे, दूध घालणं गरजेचं आहे, दूध गायांना खायला टाकणं गरजेचं आहे. तर हे सगळं किती पाणी हे, एवढ्या पाण्यात आमचं हे सगळं चालू होतं रुटीन, कारण त्याच्याशिवाय पर्याय पण नव्हता. जनावरं काय उपाशी राहू शकत नव्हते, एक दिवस अख्खा दिवसभर कसे उपाशी राहणार. पाणी वसरायची तर गॅरंटीच नव्हती, पाणी वसरणार होतं, दुपारून दुपारून पाणी कमी झालं. तर बघा ही नदी, तर नदीला पात्र म्हणून राहिलं नाही. तो लिंब दिसतोय ना तिथं, तिथून वावर होतं इथं अलीकडं नदीपोत, तर ती पूर्ण नदीत दिसू राहिली. म्हणजे पूर्ण ती एक पट्टी येते, पट्टी आहे ना वावराची, अर्धा एकराची का एक एकराची काय माहिती, दुसऱ्याची ती ती तेवढी पट्टी भरून वाहू राहिली. आणि तिकडून पण पाणी येतं आहे, अजून खालच्या पट्टीत पण पाणी सरकलेलं आहे. आमच्या इकडचं इकडच्या साईडचं पाणी जरा कमी झालेलं आहे आता सध्या. तर बघा त्या पाण्याचा वेग. आणि इथं पूल होता, तुम्ही दरवेळेस माझ्या ब्लॉगमध्ये बघताच, तर पूल आहे ना पूर्णपणे पूल फुटून गेलेला आहे, पूल कसाच राहिलेला नाही तो. आता तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये पाहायला भेट.